नमस्कार. एक सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे एक संचालक आहेत. आत्ताच मी एक व्हिडिओ बघितला यूट्यूबवर की तो फिरतोय आणि ते असं म्हणतायत की शरयू कारखान्यांनी त्यांना 75 लाख देणं आहे, पण ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. मला त्यांना आणि सगळ्या सभासदांना असं सांगायचं आहे की हा विषय 3 वर्षापासून चाललाय. आम्ही सोमेश्वर कारखान्यांचे चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन आणि इतर संचालकांशी आम्ही बोलत आलोय. उलट ते मी इथं मीडियाच्या समोर येणार नव्हतो, बोलणार नव्हतो. हा आपला वेगळा एक व्यावसायिक विषय आहे. पण सोमेश्वर कारखान्यांनी शरयूला साधारण त्याच्यापेक्षा जास्त रक्कम देणं आहे. त्याच्यामुळं जर त्यांना हे सेटल करायचं असेल तर मग ते येऊ शकतात, भेटू शकतात, विषय आपण क्लिअर करू शकतो. मी कन्हेरीला असतो किंवा कारखान्यावर असतो, त्यांच्याकडे माझा नंबर पण आहे. आणि आता सोमेश्वरमध्ये आल्यामुळं आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतोय हे बघून एखाद्या वेळेस त्यांना ह्याची आठवण आली असेल, त्याच्यामुळं अचानक 3 वर्षानंतर आता परत त्यांनी तो विषय काढलाय. मी खरं तर बोलणार नव्हतो, पण सगळ्यांनी आग्रह केला की तुम्ही बोललं पाहिजे, त्याच्यामुळं मी आलोय. आणि हा एक वेगळा आपला व्यावसायिक विषय, तो मीडियासमोर असा एक मांडणारा विषय नाही आहे. पण जर तुम्हाला हे क्लिअर करायचं असेल, जे काही पैसे असतील, जर तुम्हाला तो हिशोब क्लिअर करायचा असेल तर माझा नंबर आहे तुमच्याकडं, तुम्ही या, भेटा मला आणि आपण ते नक्की हा विषय क्लिअर करू. धन्यवाद.